जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार विजय, ठाकरेंची शिवसेना अखेर जिंकली. शिवसेनेने शिवसेनेने मारल्या एकोणीस पैकी एकोणीस जागांवरती आपल्या सगळ्या जागा. तर भाजप आणि शिंदेगटाच्या युतीचा उडाला धुव्वा, सगळ्यांचेच झालं डिपॉझिट जप्त. मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना प्रचंड जल्लोष करण्यामध्ये व्यस्त. भाजपाने केलाय करेक्ट कार्यक्रम असं काही लोकांचं म्हणणं आहे, परंतु नेमकं काय झालंय, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला ठाकरेंची शिवसेना कशी ठरली वरचढ, मुंबईतला मराठा आरक्षण काय आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट. मित्रांनो, सविस्तर बघूया. मुंबईमध्ये आदरणीय जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असतानाच एकनाथ शिंदे आणि अजित पवार कुठेही दिसते नाहीत. आंदोलन सुरू झाल्यापासून ते आंदोलन संपेपर्यंत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा तसेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा ते कोणत्या प्रकारचा वाटा आहे हे देखील महाराष्ट्राला समजलं नाही. त्यातूनच मित्रांनो, इथे मात्र महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबईभर सगळ्या शिवसैनिकांना मराठी बांधवांचं आंदोलन जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना खाण्याची पिण्याची सुविधा करण्याचं आश्वासन दिलं आणि त्या सुविधा लागलीच मुंबईत सुरू केल्या. त्यानंतरचा हा महत्वाचा निकाल मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जिंकला आणि ठाकरेंची शिवसेना प्रचंड प्रमाणात जिंकल्याचं या विधानावरून सध्या स्पष्ट होत आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये सध्या उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जोरदार कलगीतुरा चालू आहे. यातूनच सध्या उत्तर भारतामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये झालेली निवडणूक, या निवडणुकीमध्ये जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जवळजवळ एकोणीस पैकी पंधरा जागांवरती आपला विजय आतापर्यंत प्राप्त केला आहे. जवळजवळ सगळ्याच जागांवरती शिंदेगटाचा धुव्वा उडवल्याचं चित्र या ठिकाणी निर्माण झालंय. शिंदेगटाचे नेते असणारे आणि सध्याचे पालकमंत्री असणारे आणि मंत्री गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वात एकनाथ शिंदेचा पॅनल या ठिकाणी निवडणूक लढवत होता. मात्र गुलाबराव पाटील पाटील फक्त भाषण करण्यात व्यस्त आहेत असं सध्या या निकालावरून पूर्णपणे दिसतंय. उद्धव ठाकरेंच्या वरती अतिशय जबर टीका करणं, त्यानंतर आपल्या प्रभागात कामं न करणं याचा फटका सध्या गुलाबराव पाटलांना त्यांच्याच जळगाव जिल्ह्यामध्ये बसल्याचं या निकालावरून पुन्हा एकदा चित्र निष्पष्ट झालंय.
ही निवडणूक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने आणि भाजपने अतिशय प्रतिष्ठेची केली होती. या निवडणुकीच्या पाठीमागून येणाऱ्या होऊ घातलेल्या महानगरपालिका, झेडपीच्या, पंचायत समितीच्या सगळ्या निवडणुका जिंकण्याचा फॉर्म्युला सध्या त्यांनी यापुढे ठेवला होता. मात्र आताच हाती आलेल्या निकालादरम्यान उद्धव ठाकरेंची शिवसेना सगळ्यांनाच भारी पडली असून इथे गुलाबराव पाटलांचा पॅनलचा धुव्वा उडवला असून महाविकास आघाडीचे गुलाबराव देवकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेत हा गड सर केल्याने मुंबईसह उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड याचा जल्लोष सुरू झाला आहे. याच कारणास्तव ठाकरेंची शिवसेना प्रचंड मोठ्या मताधिक्याने जिंकल्यामुळे ठाकरेंचा जल्लोष मुंबईतही पाहायला मिळतोय. सध्या होऊन झालेलं मराठा आरक्षण मराठा आरक्षण आंदोलन, या आंदोलनाचा काही फटका बसलाय का हा देखील विचार चालू आहे. मात्र उद्धव ठाकरेंना आगामी होऊ घातलेल्या सगळ्याच निवडणुकांसाठी हा खूप मोठा नवसंजीवनी देणारा विजय ठरू शकतो असं राजकीय जाणकार आणि तेथील गाव पातळीवरील पत्रकार सांगू लागले आहेत. मित्रांनो, स जळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती पुन्हा एकदा ठाकरेंच्या महाविकास आघाडीच्या ताब्यात आल्याने उत्तर महाराष्ट्रातील जळगाव नाशिकची सूत्र आता पूर्णपणे बदलल्याचं चित्र निर्माण झालंय. आपणास काय वाटतंय या विजयासंदर्भात? उद्धव ठाकरेंची शिव शिवसेना आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंना भारी पडेल का? भाजप मुद्दामून त्यांच्या शिवसेनेचा करेक्ट कार्यक्रम करते का? याबद्दलही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे यांची शिवसेना सगळ्यांनाच आता लागली पडायला भारी, ठाकरेंचा सगळीकडेच वरचष्मा. प्रतिक्रिया द्या.